मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आनंदी झोपलेली असते, ती दिवा चालू ठेवून झोपते. तेव्हा लीना वहिनी येते आणि तो दिवा बंद करून जाते आणि त्यानंतर आनंदीला अचानक जाग येते. बाजूला बघते तर दिवा बंद असतो, म्हणूनच पटकन ती दिवा लावते. सार्थकच्या आठवणीमध्ये आनंदीने दिवा चालू ठेवलेला असतो. सार्थकचीही तिथे तीच हालत असते. सार्थकने दिवे चालू ठेवून आनंदीसारखा डोळ्यांना मास्क लावलेला असतो आणि त्यानंतर तो झोपी गेलेला असतो. दोघंही एकमेकांच्या आठवणीमध्ये झुरत असतात आणि दोघांनाही एकमेकांची खूपच जास्त आठवण येत असते. सकाळ होते. दुसऱ्या दिवशी आनंदी उठते तेव्हा गुड मॉर्निंग आनंदी असं म्हणून तिला आवाज येतो. ती बाजूला बघते तर तिथे सार्थक असतो. आता सार्थक हा चहाचा पेला घेऊन तिच्यासाठी आलेला असतो, पण समोर बघते आणि आनंदाने उठते की सार्थक सर तुम्ही? तेव्हा तिला अचानक दिसतं की समोर तर लीना आहे आणि तिचा हिरमोड होतो. तेव्हा लीना वहिनी म्हणते की आनंदी, तुला सार्थक सरांची खूप आठवण येत आहे ना, कळतंय ते मला. तेव्हा आनंदी म्हणते की हो वहिनी, अगदीच तसं काही नाही आहे, ते मला वाटलं की सार्थक सर आले असं ती जरा बोलत असते. त्याचबरोबर मग आता असं म्हटल्याबरोबर लीना वहिनी म्हणते की आनंदी, नेमकं काय झालं आहे मला जरा सांगशील का? मला माहिती आहे की सार्थक सरांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण असं नेमकं काय झालं आहे जे ते तुला इथे सोडून गेलेत? तेव्हा आनंदी काहीच बोलत नाही. आनंदी म्हणते की वहिनी ठीक आहे ना, सोडलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की त्यांच्या आयुष्यातही खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. तेव्हा लीना वहिनी म्हणते की आनंदी, मी तसं म्हणत नाही आहे. सार्थक सर तुझ्यावर खूप जीवापाड प्रेम करतात हे आम्हा सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणूनच मग अशी काय गोष्ट झाली की इतकं असं टोकाचा निर्णय घ्यावा लागला. माहीत आहे की त्यांच्या आईसाहेबांचं तसं झालं आहे, पण तरीही मला वाटतंय की ते येतील तुला न्यायला परत. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, मला ना तशी अपेक्षाच नाही, कारण कसं आहे ना, मी अजूनही त्यांचा स्वीकार केलेला नाही, या नात्याचा स्वीकार केलेला नाही, म्हणूनच मग मी अशी अपेक्षा करणं पण चुकीचीच आहे. खरं तर मी तिथे नसल्याने जर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतील तर चांगलंच आहे ना. खरं तर मी असल्याने तिथे असते तेव्हा प्रॉब्लेम जास्त वाढतात, त्याच्यामुळे मी तिथे नाही आहे तेच योग्य आहे त्या सगळ्यांसाठी आणि हे सार्थक सरांसाठी देखील योग्य आहे. तेव्हा आता लीना वहिनी म्हणते की आनंदी प्लीज तू असा विचार करू नकोस, प्लीज असा काहीही विचार करू नकोस. आनंदी, तुला सार्थक सर नक्की न्यायला येतील. मला माहिती आहे की तुझं आयुष्य नक्कीच चांगलं होणार आहे आणि तू असा हा निगेटिव्ह विचार करत राहू नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की मला माहीत नाही वहिनी, पण मी तिथे नाही आहे म्हणून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर मी तिथे जाण्यात तरी काय अर्थ आहे वहिनी, असं म्हणून आनंदी तिथेच तो विषय स्टॉप करते आणि स्वतःचं काम करायला सुरुवात करते.
तर इथे सुधाने सार्थकच्या सगळ्या आवडीचा ब्रेकफास्ट केलेला असतो. तेव्हा वृंदा म्हणते की वा वा, खूप छान ब्रेकफास्ट बनवलायस ग तू. तेव्हा सुधा म्हणते की हो, मग सगळं सार्थकच्या आवडीचं आहे. बरं आपण ना एक काम करूया वृंदा, संध्याकाळी ना मटार करंजा करूया. संध्याकाळी तो आला ना की त्याला गरम गरम करून वाढूया. वृंदा म्हणते की चालेल, मटार करंजा तुझ्या आवडीचं जसं काय होतंय तसं होऊन दे आणि सार्थक आनंदी राहिला म्हणजे बस. आणि बघ ना, ती मुलगी या घरामध्ये नाही तर आपलं घर कसं अगदी लक्ष लख प्रकाशाने उजळून निघालेलं आहे. तेव्हा सुधा खुश होते. सार्थक खाली येतो तेव्हा म्हणते की सार्थक अरे बस ना, हे बघ तुझ्या आवडीचा सगळा ब्रेकफास्ट केला आहे आणि हो मी गोडाचा शिरा पण बनवला आहे, हा तुला डब्यातून घेऊन जा आणि डबा पण तयार केला आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की नको, मला नको आहे. सुधा म्हणते की अरे असं काय करतोस, बघ ना सगळं तुझ्या आवडीचं आहे, गरमागरम वाढते, खाऊन घे. तेव्हा मग तो म्हणतो की नको, मला भूक नाही आहे. वृंदा म्हणते की अरे अशी कशी भूक नाही आहे तुला, बस ना खाऊन घे. मग लगेच पुढे सार्थक म्हणायला लागतो की आई हे कसं गं तू सगळं आनंदाने करतेस, इतका उत्साह कुठून संचारलाय तुझ्यात, नाही इतके वर्ष हे सगळं कुठे गेलं होतं, असं सगळं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता सार्थकला वृंदा म्हणते की अरे तिला आनंद झालाय, सगळं तिच्या मनासारखं घडतंय ना म्हणूनच. मग सार्थक म्हणतो की अच्छा, सगळं आईच्या मनानुसार घडतंय म्हणूनच हे सगळं होतंय, बरोबर ना? मग सगळं माझा विचार कोणी करत नाहीये, माझ्या मनाविरोधात सगळं घडतंय त्याच्याबद्दल कोणी काहीच विचार करत नाही. आई तुझ्या मनाचं झालं म्हणून तू आनंदात आहेस, पण माझ्या मनाविरोधात सगळं झालंय त्याचं काय, असं सार्थक विचारतो आणि तिथून निघून जातो. आणि सुधा त्याला सार्थक असा आवाज देत राहते, मात्र तो काही येत नाही. तेव्हा मग आता हा असा काय बोलून गेला ग, असं वृंदाला सुधा विचारते. तेव्हा वृंदा म्हणते की जाऊ देत ग, कसं आहे ना हा सगळा त्या आनंदीचा प्रभाव आहे, थोडे दिवस हे सगळं होतच राहणार, असंच वागेल तो थोडे दिवस, जाऊ देत. तेव्हा सुधा ही वरती आतमध्ये रागारागाने सार्थकच्या खोलीकडे जाते आणि वृंदा पण तिच्या मागे मागे जात असते. आणि त्याच वेळेला सार्थक हा नसताना सुधा तिच्या कपाटामधले म्हणजेच आनंदीचे कपडे हे काढायला सुरुवात करते. आणि त्यानंतर मग आता हे सगळं घडत असताना वृंदा म्हणते की काय करतेस काय तू? तेव्हा सुधा सांगायला लागते, तिचे कपडे मी आताच्या आता देऊन टाकणार आहे, जाऊ देत. तेव्हा मग आता तिला फोन करून बोलावून घेते असंही म्हणते. वृंदा म्हणते की अगं नको नको, तिचे पनोती पाय या घराला कशाला लागायला, उगीचच आपला उंबरठा पुन्हा खराब होईल. त्यापेक्षा तू एक काम कर, कपडे भरूया आणि मी आणि शलाका आत्ताच्या आत्ता तिला ती बॅग तिची जाऊन देतो, कशाला टेन्शनच घेऊ नको ना. तू एक काम कर, तू भाऊजींच्या गोळ्या दे जा, मी बघते तिचं काय करायचं ते, असं म्हणून ती सुधाला घालवते आणि आनंदीचे कपडे स्वतः बॅगेत भरायला घेते. सार्थक आता ऑफिसमध्ये आलेला असतो आणि ऑफिसमध्ये आल्यावर त्याचा मूड काही बरा नसतो. त्यानंतर समोर त्याला आनंदी दिसते. गुड मॉर्निंग सर असं म्हणून ती येते. तेव्हा तिला पाहिल्यावरती सार्थकला आश्चर्याचा धक्का बसतो. तो म्हणतो की काय मिस आनंदी तुम्ही इथे? तेव्हा ती म्हणते की हो सर मी आली आहे. सार्थक म्हणतो की नाही, मला खरंच खूप आनंद झाला आहे, मला वाटलं की तुम्हाला खूप राग आला असेल म्हणून तुम्ही ऑफिसला येणार नाही, पण ऑब्वियसली तुम्ही आलाय म्हणून मला खरंच खूप छान वाटतंय.
थांबा, मी ना कॉफी आणतो, नाहीतर मी माझ्याच हाताने तुमच्यासाठी कॉफी बनवून आणतो, असं आनंदी म्हणते आणि तुम्ही इथेच थांबा हा, असं म्हणून तो कॉफी बनवायला म्हणून पुढे जातो. तर समोर त्याला बेनारे दिसतात. बेनारे म्हणतात की काय सर, तुम्ही कुठे चाललात कुठे? आणि मागे वळून बघतो तर तिथे आनंदी नसते. आता त्याच्यामुळे त्याचा हिरमोड होतो आणि तो पुन्हा जाऊन त्याच्या खुर्चीवर बसतो. त्याला कळतं की हा सगळा त्याचा झालेला भास आहे. तेव्हा सार्थकला बेनारे म्हणतात की मला माहीत आहे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे नक्की. शकूने मला फोन करून सांगितलंय की तुम्ही आनंदी मॅडमला पुन्हा त्यांच्या घरी सोडलं. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मी असं केलंय, कारण काही गोष्टी करण्यासाठी ना कायमचा उपाय हा काढावाच लागतो, म्हणून मी हे सगळं केलंय. आता ते वेळ आलं की मी तुम्हाला सांगेनच नक्की. बेनारे म्हणतात की हो सर, मला कळतंय तुम्ही जे केलात ते डोक्याने विचार करूनच केला असेल, पण मला वाटतंय की तुमचा एक शुभचिंतक आणि सहकारी असल्याकारणाने जे काही घडतंय ना ते फार बरं घडत नाही आहे. तुम्ही तुमच्या आईंना समजवलं पाहिजे. सार्थक म्हणतो की हो, मला कळतंय की हे जे सगळं चाललंय ते खूप चुकीचं आहे, पण काहीतरी मला करावंच लागेल. आणि त्यानंतर मग सुधा इथे गोळ्या देण्यासाठी म्हणून येते. तेव्हा विमलला विचारते की अगं काय झालं, हे कुठे आहेत? तेव्हा ती म्हणते की ते बघा टेबलखाली लपून बसलेच आहे. सुधा त्यांना गोळी देण्यासाठी येते. तेव्हा अरविंद म्हणतो की अगं मी ना आनंदीला हा पत्त्यांचा गेम दाखवायचा आहे म्हणून तिला शोधतोय, ती कुठे सापडतच नाही आहे, तिला सांगायचं मला सगळं आठवतंय. तेव्हा मग ती म्हणते की आनंदी नाही आहे, तुम्ही बाहेर या बघू. तेव्हा लगेच अरविंद म्हणतो की अशी कुठे गेली ती, मला न सांगता कशी गेली, आणि सार्थक सार्थक कुठे? तेव्हा मग आदर्श येऊन विचारतो की काय गं काकू, काय झालं? तेव्हा ती सांगते की अरे बघ ना, हे टेबल खाली जाऊन लपलेत. मग आता सार्थक तिथे नसतो, पण आदर्श सगळं सांभाळून घेतो. तो म्हणतो की थांबा, आनंदीचा ना फोन आला होता. तेव्हा तो पटकन बाहेर येतो आणि म्हणतो की काय, आनंदीशी मला बोलायचं आहे. तेव्हा आदर्श सांगतो की आनंदीने जरा कामानिमित्त गेली आहे अर्जंट, आली की फोन करतो मी तुम्हाला. तेव्हा मग असं म्हणून ते गोळ्या घेऊन निघून देखील जातात. आदर्श म्हणतो की बघितलंस का काकू, आनंदीचं साधं नाव जरी घेतलं तरी त्यांना किती बरं वाटलं, त्यांना पटकन फरक पडला. आणि मी विचार करतोय की तू सार्थकच्या आनंदासाठी पण असं सगळं करत नाहीस, अगं त्याचं खूप प्रेम आहे आनंदीवर, त्याचा तरी विचार कर आणि आईच्या बोलण्यामध्ये प्लीज येऊ नकोस गं तू. तेव्हा सुधा म्हणते की हे बघ आदर्श, मला पुन्हा पुन्हा त्याच त्याच विषयावर चर्चा नको आहे, या घरामध्ये आनंदी नाही येणार. तेव्हा मग आदर्श म्हणतो की काकू खूप चुकीचं वागतेस तू, हे तू सार्थकच्या सुखाचा पण विचार करत नाहीस. तेव्हा ती म्हणते की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आता काहीही झालं तरीही ती आनंदी या घरामध्ये येणार नाही म्हणजे नाही, असं म्हणून ती निघून जाते. आणि आदर्शला पण आता या सगळ्यांनी धक्का बसलेला असतो. वृंदा आणि शलाका दोघीजणीही आता रिक्षेने आनंदीच्या घराच्या बाहेर आलेले असतात. ते सामान उचलून शलाका वैतागते. ती म्हणते की हे सामान किती जड आहे आई, आणि आपण इथे कशाला द्यायला आलोय? तेव्हा वृंदा म्हणते की तू वेडी का खुळी आहेस ती. शलाका म्हणते की मग काय, इतकं जड सामान आपण हमाल आहोत का इथे आणून ठेवायला? तेव्हा मग वृंदा म्हणते की तिची ती कशी येणार गं, आपण तिला घराच्या बाहेर काढलंय म्हटल्यावर ती ती इथे सामान घेऊन येणार का? आपल्यालाच पोचवावं लागेल तिचं सामान, आणि उगीचच ती पनवती आपल्या घरात कशाला यायला, म्हणूनच मग आपण तिचं सामान इथेच टाकूया.
तेव्हा शलाका म्हणते की थांब, मी बेल मारते. तेव्हा वृंदा म्हणते की थांब थांब जरा, इतका आतताईपणा करू नकोस. खरंच कधी कधी विचार येतो की तू माझीच मुलगी आहेस का? तेव्हा मग ती म्हणते की मग तिला बोलवूया तरी कसं? वृंदाला समोर परात दिसते. ती म्हणते की हो, बेल तर वाजवायची नाही, पण आपण परात वाजवायची, आनंदीची परात. असं म्हणून ती परातीमधले जे काही पापड असतात ते खाली फेकते आणि बाजूचा दगड घेते. शलाका म्हणते की अगं आई, हे काय करतेस काय? तेव्हा वृंदा म्हणते की अगं दवंडी पिटवायचं माहिती आहे पहिल्याच्या काळी, तसंच करूया आता. आणि आजूबाजूच्या लोकांना पण कळू दे जरा आनंदीचं घरचं काय चाललंय ते. तेव्हा आता ती पिटायला सुरुवात करते आणि त्यानंतर मग सगळेजण जमा होतात, चाळीतले तर आजूबाजूचे लोकही येतात. आणि त्यानंतर मग आनंदीच्या समोरच ती ताट जोरात आपटते. तेव्हा मग आनंदी म्हणते की अहो वृंदा काकू, तुम्ही काय करताय काय? हे सगळं काय चालवलंय? तेव्हा हे ऐकल्यानंतर वृंदा तिच्यावर खेकसून म्हणते की काय गं, तुला घरातून निघताना स्वतःचं सामान स्वतः घेऊन निघता येत नाही का? आम्ही काय नोकर आहोत का तुझे हे सगळं सामान तुला इथे आणून द्यायला? तेव्हा मग आपापसामध्ये आजूबाजूच्या लोकांची, चाळकरांची चर्चा सुरू होते की आनंदीला इथे पण सोडलं वाटतं. त्यानंतर मग आता अण्णा म्हणतात की हे बघा ताई, आपण आतमध्ये जाऊन बोलूया, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते. तेव्हा मग ते म्हणते की काही नाही, आम्ही कोणी नाही तुमचे, उगीचच आमच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करू नका. मला कुठेही यायचं नाही आहे, मला बोलायचं आहे म्हणूनच मी इथे थांबली आहे आणि हे तिचं सामान इथे फेकायला आली आहे. तेव्हा आनंदी म्हणते की अहो वृंदा काकू, जे काही बोलायचे ते प्लीज आतमध्ये जाऊन बोलूया का आपण? वृंदा म्हणते की मी तुला सांगितलं ना, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? तेव्हा मग आता हे सगळं झाल्यानंतर शलाका म्हणते की हो आई, तिला कळतच नसेल गं, म्हणूनच तर सार्थकने पण तिला इथे आणून सोडलंय. आता आजूबाजूचे सगळे लोक बघायला लागतात. शलाका म्हणते की जाऊ दे नाही, कसं आहे ना, सार्थकशी तिचं पटलं नसेल आणि घरात तर सुधा काकूने तिला सून म्हणून मान्य केलं नाही, म्हणूनच तर हे सगळं झालंय. आता सगळ्या लोकांना सगळी गोष्ट कळायला सुरुवात झालेली असते. आणि त्यानंतर मग वृंदा म्हणते की तुझं सामान तुझा इथे आणून फेकलंय, आता लक्षात ठेव, त्या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा मालती आता हात जोडते आणि म्हणते की असं करू नका हो ताई, प्लीज असं मुलीसोबत माझ्या वागू नका, आनंदीला असं इथे सोडू नका. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघा, तुमच्याशी आमचं काहीही घेणं देणं नाही आणि एक गोष्ट आता निश्चित झाली ती म्हणजे तुमच्या या मुलीची आमच्या घरामध्ये राहायची काहीही आता लायकी नाही. हे घे तुझं चंबू गबाळ, असं म्हणून ती तिच्या पुढे ते सगळं सामान फेकते आणि म्हणते की आता राजाध्यक्षांच्या घरामध्ये आनंदी तुला थारा नाही, पुन्हा आता तुझं हे तोंड आमच्या घरी दाखवू नकोस. तू जेव्हापासून आमच्या घरी आलीस ना तेव्हापासून घरामध्ये एक गोष्ट चांगली घडली नाही, घराला आमच्या पनवती लावलीस तू, असं सगळ्यांसमोरच वृंदा बोलून दाखवते. आणि या सगळ्यामुळे आनंदीला खूपच वाईट वाटलेलं असतं, ती खूप डिस्टर्ब झालेली असते आणि म्हणते की हे बघ, आता पुन्हा तिथे यायचं नाही आणि तुझं तोंड तर मला पुन्हा कधी दाखवूच नकोस, चल ग शलाका, असं म्हणून वृंदा निघून जाते.
आणि त्याच वेळेला आता सगळ्यांसमोर आनंदीच्या घरच्यांची पुन्हा नाचक्की झालेली असते. सगळेजण आनंदीच्या घराकडे बघत असतात आणि तेव्हा मग बाजूचे सावंत काकू म्हणतात की अच्छा, म्हणून मला वाटतंय की हे सगळं झालंय. आनंदी, नेमकं काय झालंय गं की तुला तुझ्या नवऱ्याने पुन्हा इथे सोडलं? बरं, हा तुझा दुसरा नवरा की तिसरा गं? आणि हे सगळं असं कसं घडलं? मला तर वाटतंय ना या आनंदीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम असणार, म्हणूनच असं सगळं हिचं दुसरंही लग्न मोडलंय. असं म्हटल्याबरोबर आता सगळेजणं त्यांच्याकडे बघायला लागतात आणि या सगळ्यामुळे मालतीला आता गरगरल्यासारखं होत असतं. तिला ग्लानी येते आणि ती तिथल्या तिथे खाली पडते. सार्थक आता ऑफिसमध्ये असताना तिथे रेश्मा येते आणि म्हणते की सार्थक, मला जरा सांगशील का आनंदी का आली नाही आहे? तेव्हा मग तो म्हणतो की ती काही दिवसांनी येईल इथे. मग नंतर ती म्हणायला लागते की अरे असं कसं, आताच तर ती माहेरी गेली होती ना आणि आता पुन्हा कशी माहेरी गेली? मग तो म्हणतो की सांगतो मी ते तुला नंतर, असं म्हणून तो बाजूला निघून जातो. त्यानंतर मग ती विचार करू लागते की तू जरी सांगितलं नसशील तरी मला केदारने सगळं सांगितलंय आणि काही दिवसात आनंदी तुझ्या आयुष्यातून पण अशीच निघून जाणार आहे. मालतीला बरं वाटत नसतं. तितक्यातच आता अण्णाही सावंत काकूंना म्हणतात की प्लीज जरा तुम्ही या सगळ्यापासून लांबच राहा, हा आमच्या घरातला प्रश्न आहे. तेव्हा आनंदी बाहेर येते. सावंत काकू तिला विचारतात की काय गं आनंदी, नेमकं काय घडलंय, तुला नवऱ्याने सोडलंय का? असं म्हटल्यावर आनंदी गप्प होते. पुढच्या भागामध्ये मालती आता ऑफिसमध्ये आलेली असते. सार्थकला भेटते तेव्हा सार्थक म्हणतो की आई तुम्ही कशा आहात? ती म्हणते की जी मुलगी तिच्या माहेरी परत आली ती आई कशी असेल सांगा मला. आणि त्यानंतर आनंदी मालतीला भेटायला येते आणि म्हणते की आई तू इथे आहेस, आम्ही तुला सगळीकडे शोधलं. तेव्हा मग ती सार्थककडे बघायला लागते. सार्थक हा मागेच उभा असतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.